हा हलवा तुम्ही पाहू शकता. हलवा बघूनच तोंडाला आपल्या मस्त पाणी सुटत आहे, कारण हा हलवा पाहूनच आपल्याला खावासा वाटतोय. हा हलवा बनवायची पद्धत अतिशय सोपी आहे. हलवा हा प्रत्येकालाच बनवायला जमतो, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत थोडीशी वेगळी असते. तर आज मी तुम्हाला मी ज्या पद्धतीने बनवते ती पद्धत दाखवते. इथे गॅसवर मी कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये घालून घ्यायचं आहे साजूक तूप. इथे मी अर्धी वाटी साजूक तूप घातलेलं आहे. तूप छान गरम झालं की आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट इथे घालून घ्यायचे आहेत. मी फक्त काजूचे काप इथे घालतीये, कारण मला दुसरे ड्रायफ्रूट हलव्यामध्ये आवडत नाहीत, त्यामुळे मी फक्त काजूचे काप घालते. तुम्हाला दुसरे कुठले ड्रायफ्रूट घालायचे असेल तर तुम्ही घालू शकता. इथे ड्रायफ्रूटचा रंग चेंज होईपर्यंत मी त्यांना परतून घेतलंय. त्यानंतर यामध्ये घालून घ्यायचं आहे अर्धा किलो एवढे जे लांब गाजर असतात विलायती, ते मी इथे घेतलेले आहेत. अर्धा किलो गाजर मी इथे छान किसून घेतलेले आहेत. गाजर स्वच्छ धुवून त्याची साल काढून मी किसून हे गाजर इथे वापरते आहे. अर्धा किलो गाजर आहेत हे. आता ह्या गाजरामध्ये एक 300 ते 350 ml एवढं दूध, त्यात मी केसर भिजत टाकलं होतं, हे दूध मी इथे टाकून घेते. केसर टाकायचं कारण की केसरमुळे हलव्याला छान रंग येतो, त्यामुळे केसर एक 10 मिनिटं बनवायच्या आधी दुधामध्ये भिजत घालायचं आहे आणि ते दूध इथे हलव्यामध्ये वापरायचं आहे. दूध टाकून आता आपण ह्याला झाकण ठेवून घेणार आहोत. त्यानंतर मी 2 मिनिटांनी पुन्हा हे हलवा व्यवस्थित हलवून घेते. एक 2-3 मिनिटांनंतर आपण हलवा छान हलवून घ्यायचा आहे. मधून मधून हलवला की हलवा सगळ्या बाजूने मस्त शिजला जातो आणि रसरशीत तयार होतो. आता पुन्हा मी याच्यावर झाकण ठेवून एक 2-3 मिनिटांसाठी परत याला वाफ देणार आहे. आता 2-3 मिनिटं झालेले आहेत, पुन्हा एकदा चेक करून पाहूया. इथे तुम्ही पाहू शकता मी दूध घातलेलं ते सगळं दूध इथे आटून गेलेलं आहे. गाजराने सगळं दूध मस्त शोषून घेतलंय. आता त्यानंतर इथे घालायचा आहे खवा. हा मी इथे 50 ग्रॅम खवा घेतला आहे, तो मी इथे घालून घेते. खवाही मस्त ह्या गाजरांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. खवा किसायची वगैरे गरज नाही आहे, कारण की गरम गाजरामुळे तो खवा मस्त ह्याच्यामध्ये मेल्ट होऊन जातो. अशा प्रकारे मी इथे खवाही छान मिसळून घेतलाय. त्यानंतर आपण इथे घालून घ्यायचं आहे साखर. साखर ही तुमच्या गरजेप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तुमच्या गाजराचं जितकं प्रमाण आहे तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. मी इथे थोडीशी साखर घालून हे चांगलं मिसळून घेणार आहे. मला असं वाटतं की अजून साखरेची गरज आहे, तर मी पुन्हा एकदा थोडीशी साखर इथे घालून घेतली आहे. आता हे सगळं मस्त असं मिसळून घ्यायचं आहे.
आता ह्या साखरेला पाणी सुटतं, त्यामुळे हलवा थोडासा पातळ होतो. साखर घालून मी 1-2 मिनिटासाठी पुन्हा याला झाकण ठेवून दिलेलं. आता चेक करूया. पाहू शकता साखरेला पाणी सुटलेलं आहे. आता हे मस्त तळापासून व्यवस्थित हलवून घ्यायचंय. हलवा असाच सोडून द्यायचा नाही, मधून मधून सारखं हलवत राहायचं आहे, कारण जर तुम्ही याला असंच सोडून दिलं तर मग खाली लागू शकतो. आता साखरेचं पाणी झालेलं आहे, ते आटवण्यासाठी आपण ह्याला उघडंच ठेवणार आहोत, झाकण न ठेवता शिजवून घ्यायचंय. झाकण न ठेवता शिजवल्यामुळे ह्यातलं पाणी लवकर आटतं. तुम्ही पाहू शकता 1-2-3 मिनिटातच यातलं सगळं पाणी आटून गेलेलं आहे. आता आपला हलवा छान तयार झालेला आहे. आता लास्टला आपण ह्याच्यामध्ये घालायची आहे विलायची पावडर. आता ही विलायची पावडरसुद्धा ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, आपला आता हा हलवा ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. असा हा रसरशीत हलवा तुम्ही नक्की घरी करून पहा, खूप छान लागतो चवीला आणि 15 ते 20 मिनिटांमध्ये हा तयार होतो. तुम्हाला जर ही रेसिपी आवडत असेल तर तुम्ही प्लीज रेसिपीला लाईक करा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या डेली ज्या रेसिपी येतात त्याचं नोटिफिकेशन मिळत राहील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.